हाय मित्रांनो, साडेपाच वाजल्यात. कोंबड्याचा दल माझ्यापाशी मस्त पैकी आणि कोंबड्यांना खाया टाकलंय. कोंबड्या माया मागत चालतात ते. काय सांगावं तुम्हाला तर्रा. हा का अण्णा कुठे गेले? आलत की मगाशी घरी वाटतं, परत गेलं का? आमचे डॉन लोक लागले तर वरडाय. हो, एक डॉन बसलाय, कशामुळे बसलाय काय माहित नाही. नो काही टीम कशी टीम नात करते काय टीम नात करते काय. आका शेरडांना काय शिवरी टाकली ती काय? आकाने टाकली शिवरी आणि खात्यात बारा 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 शेरडा जावे शिवरी. असा विषय. एक तर बसली शिर्डी खाऊन तो. हट कोंबड्यांचं एक मिनिट हट. ये इकडे, ये इकडे, तुम्हाला चराय नाही तिकडे. चला, कस काय टीम आहे हो? विषय खोल आहे म्हण. सगळे गँग येणार इकडं. हो अरे वेल कसं आहे, नादी लावली इकडे. नादी लावायचं जमलं पाहिजे आयुष्यात. कोंबड्याने लावलं मी नादी आता मस्तपैकी. आता गुरेचा टाइम झालाय बरं का. येते ना आबा दहा पंधरा मिनिटात खाली. आणि शेगबाची नवीन आणलेली काही कुट्टी खाती कोटे एखादं एक हो खाती काटे मस्त पैकी. रेड कोबे कोटो खाता तिकडं तो मस्त पैकी खात्यात कोटे. आणि गँग बसलाय बाया ती तिकडं बसल्यात पलीकडे साईडला मस्त पैकी. बाकीचा विषय काय नाही, कोंबड्यांनी यायला लावलाय. आमच्या वासराची काहीतरी पोटाची भट्टी बिघडलेली दिसती मला असं वाटायला लागलंय. सकाळी कुचडाचं औषध लावल्यापासून जरा वासरू का काळवंडलंच आहे थोडं. जाऊ का तुम्हाला तेवढं जरा काय बघा यायला काय कळानाच.
कोंबड्यांचं कामच आहे काय, माझ्याच मागं चालतं ते. आज विषय काय झालाय काय आहे ते पिल्ल पिल्लावळ आहे, पिल्लावळ. अवघडच आहे राव. कसा हिरवागार झालाय थोडी तुझे तुरण फिरण मस्तपैकी झालाय का नाही. असं हिरवळ झालंय, हिरवळ हिरवळ. गोटा कसा टाकाटाक करून ठेवलाय मस्त पैकी. आणि कोंबड्या आता मला वाटतंय घरामागं जायची शक्यता दाट आहे. कोंबड्या तिकडे उडत जाते ते आणि उडदाचा पाला खात्यात, असा विषय आहे. आणि तुम्हाला इथनं जाऊ का अनुभव शिकायला विषय तो अनुभवाची गाडी दावरात लावली मस्त वेगळी. मग आलता थोडा पावसाचा, पण लय नाही झाला, थोडा झाला मित्रांनो, लय प्रमाणात नाही झाला. असं झालंय वातावरण, असं सूर्य असं झालाय मस्त पैकी. आमचं वासरू तर खाता खातईन वरडतंय, खातईन साथान खाता वरड्या. काय सांगा तुम्हाला, विषय करतायत टॉपचा दापूक दुपूक मध्ये. आणि ह्याची नोंद घ्यावा की मी आबा आल्यावरती. माझा असं म्हणणं आहे की आबा आल्यावर काय काढण्यापेक्षा आताच काढून टाकावं. आबा का व्हायचं काय, आज तर काय नियोजन नाही मित्रांनो. आजचा विषय काय आहे माहिती का? आज विषय म्हणजे गवत आणलं वासरू, दुपारी गेलतो पोहायला मस्तपैकी आणि पोहून फिरून आलो. आणि काय नाही, निवांत आहे, काय नाही बाकीचं काय सुद्धा नाही. मस्तपैकी झालंय वातावरण तिथं बघा, गार वार सुटले गार. आणि आमचा अनुराग गुरु तिकडे मस्तपैकी. तुम्हाला दिसतात का? धावतो धाव दिसत दिसली तर भारीच होईल. तो तिकडं पाड लिंबाच्या वर लांब आहे, तुम्हाला नाही दिसणार. मागच्या कॅमेऱ्याने झूम केल्यावर दिसल असं मला वाटतं.
आणि काय नाही विषय मग विशेष म्हणजे हेच रोजचा विषय काय नाही. आणि आमच्या आका झोपली वाट्यावर, कटाळा आलाय. आमच्या आका नाना गेलती शिवरीला, शिवरी लावून आल्यात. शर्टांसाठी शिवरीची लागवड केली. तुम्हाला उद्या दावण्यात येईन कुठं केली लागवड. शिवरीची लागवड विशेष लागवड केलेली आहे. आणि अनुभवाचं वासरू ओरडत आहे, काय झाले काय माहित नाही मला, पण वरडते. आणि आता जरा उडदांना येते ना चार चार का ना शेंगा मस्त पैकी. आणि मित्रांनो काय नाही, आपलं डेली चालूच आहे रोजचं बाग काढायचा टाकायचा काढायचा टाकायचा, बंद नाही. विषय म्हणजे बंद पडून द्यायचं नाही. बंद पडल्यावर काय उपयोग आहे का सांगा बरं तुम्हीच. हम्म आहे तर मला वाटतंय उडदात छवारी उगावली वाटतं, छवारी दिसते का तुम्हाला? तो कुठं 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 मोड दिसते का तुम्हाला? ज्वारी उगावली मकवानासारखी दिसती लांबनं बघितल्या, त्याची नोंद घ्या. मस्तपैकी निवांत, काय नाही काम नाही काय नाही, निवांत व्हिडिओ बनवतोय. सगळं काम झालंय, झालोट फिलोट फिलोट बाकीमध्ये करून दहावी पी वासरांच्या आत बांधल्यात, बाहेर शानपिन टाकून ओके झाले. वासरांना खायला टाकलंय, थोडं आहे ते सकाळ टाकते ना आबा. सकाळची माझ्याकडंच असतं नियोजन, आबा ओनली दारा काढतात, बाकीचं काय विषय नॉट. आणि कुकडीला पाणी आलं आणि पाऊस आल्यामुळं बरे झालंय जरा, आमच्या भागात बरं झालंय. आमच्या कोमलवाहिनीने जाऊन गवत आणलंय रानातनं, त्यामुळेच वासरू वारटते वाटतंय. तुम्हाला दिसतात का बघा, तो का तो घराच्या मागं बघा, तो का चलत आल्या दिसल्या, मंदिरापाशी आल्या दोघात गवत आणाय गेल्यात विषय म्हणजे. आणि काय नाही, आता आणून निघाला घराकडं. आबा बी त्यांना अण्णा तर कुठं पसार झाल्यात काय माहिती, अण्णाचं काय तर आता पताच नाही. हो का, मी म्हणत होतोय ना तुम्हाला, इकडून हाणली की इकडून निघतात. अण्णा आल्यात वाटतं घरी बहुतेक. काय कळानाच ह्यांचं, इथं उकारलाय मागत आहे मग मित्रांनो, शेण उकरायला येते ते कोंबड्या. हो अशी नोंद घ्यावी कशी. झाला मित्रांनो व्हिडिओ, विषय झाला व्हिडिओमध्ये. मी आता करतो व्हिडिओ एंड करायचा टाइम झालाय. कोंबड्याचं दल माघारी आलेलं आहे. मी खुडखुड मांडले असताना घेतलंय थोडं डोक्यात. आणि काय नाही, अण्णाने अजून शेरडांना करडांना खाया टाकले मस्तपैकी. आणि झालाय दहा मिनिटाचा व्हिडिओ. चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड. आणि अजून काय नवीन असलं तर सकाळच्या भागात दावलं जाईल. चला बाय बाय, रामकृष्ण हरी.